नमस्कार मित्रांनो, मी निलेश उबाळे, Swayamrojgar warta या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. बेरोजगारीवर करूया मात, घेऊया स्वयंरोजगाराची साथ, या उद्देशाप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतोय. आज अत्यंत आगळा वेगळा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओचा विषय खूप वेगळा आहे. आज या ठिकाणी मी तुम्हाला शेळी पालनावर बोलणार नाही, कुक्कुटपालनावरती बोलणार नाही, दुग्ध व्यवसायावरती बोलणार नाही किंवा शेतीपूरक व्यवसाय सोडून आज हा विषय खूप वेगळा घेऊन आलेलो आहे. कारण या सगळं काम करत असताना बऱ्याच जणांचे मला फोन येतात की सर मला सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करायचं आहे, कोण म्हणतं सर मला प्रोडक्शन सेक्टरमध्ये मला काम करायचं आहे, कोण म्हणतं सर मला अमका व्यवसाय करायचा आहे, कोण म्हणतं मला तमका व्यवसाय करायचा आहे. असे अनेक लोक आहेत ज्यांना शेळीपालन, कुक्कुटपालन किंवा दुग्ध व्यवसाय सोडून इतर खूप भांडवल आणि त्याच्यासाठी कोणकोणत्या योजना आहेत, या योजनांचा लाभ कसा घ्यायचा याच्याबद्दलची माहिती बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. मग आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्याच्या संदर्भातली माहिती देणार आहे. माहिती देणार आहे म्हणजे काय माहिती देणार आहे, तर आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगार तरुण असतील, ज्यांना कोणताही व्यवसाय करायचा असेल, अशा सर्वांसाठी आपण एक 15 तारखेपासून 5 दिवसाचं सर्व व्यवसायाला लागणारी, म्हणजे कोणताही व्यवसाय असू द्या, तुम्हाला एखादं दुकान टाकायचं असू द्या, एखादं प्रोडक्शन युनिट टाकायचं असू द्या किंवा इतर कोणताही व्यवसाय करायचा असू द्या, मग शेळीपालन कुक्कुटपालन सुद्धा असू द्या, सगळ्याच्या सगळ्या व्यवसायांसाठी लागणारी बँकेची भांडवल निर्मिती म्हणजे बँकेची कर्ज प्रक्रिया कशी करायची सर्व व्यवसायासाठी, त्याच्यानंतर सर्व व्यवसायासाठी असणाऱ्या वेगवेगळ्या योजना, मग CMEGP असेल, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, PMEGP प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, नाबार्ड, वेगवेगळ्या शासकीय महामंडळं, PFFME प्रधानमंत्री अन्न सूक्ष्म प्रक्रिया उद्योग, अशा खूप साऱ्या व्यवसायासाठीच्या योजना आहेत. महिलांसाठीच्या आता आई सन्मान योजना, खूप साऱ्या योजना आहेत ज्या योजनेमधून तुम्हाला लागणारी कर्जाची भांडवल निर्मिती असेल, वेगवेगळ्या सबसिडीच्या योजना असतील, याच्या संदर्भातलं आपलं 15 ऑक्टोबर 2025 येणाऱ्या 15 तारखेपासून 5 दिवसांचं म्हणजे 19 ऑक्टोबरपर्यंत आपलं ऑनलाईन प्रशिक्षण असणार आहे. त्या माध्यमातून मी तुम्हाला बँकेची भांडवल निर्मिती म्हणजे बँक प्रक्रिया कशी करायची आणि वेगवेगळ्या योजना काय आहेत याच्या संदर्भातलं मार्गदर्शन करणार आहे.
आणि याच्यामध्ये सहभाग घेण्यासाठी दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवरती संपर्क करून तुम्ही आत्ताच आपली सीट बुक करा. हे आपण लिमिटेड लोकांसाठी त्या ठिकाणी हा प्रोग्राम ठेवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता प्रत्येकाला पडणारा प्रश्न की नेमकं याला मग शुल्क पे किती करावं लागेल. मित्रांनो, तुमच्या खिशाला परवडेल अशा अत्यंत कमी शुल्कामध्ये खूप सारी माहिती असणारं भांडार या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे. कारण लक्षात घ्या, व्यवसाय करत असताना व्यवसाय कसा करायचा हे आपल्याला लक्षात येऊन जातं, परंतु व्यवसायासाठी लागणारी भांडवल निर्मिती कशी करायची, कारण शर्टाचं पहिलं बटन बरोबर लागणं खूप गरजेचं असतं. म्हणून व्यवसायाला लागणारी भांडवल निर्मिती कशी करायची हे अत्यंत सोप्या, साध्या आणि सुलभ पद्धतीनं मी तुम्हाला या 5 दिवसीय ट्रेनिंग सेशनमधून शिकवणार आहे. याच्यासाठी शुल्क आहे फक्त आणि फक्त 499 रुपये. दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही तुमची सीट बुक करा आणि या होणाऱ्या ट्रेनिंग सेशनमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकता. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्यांना ज्यांना व्यवसाय करायचा आहे, व्यवसायासाठी भांडवल नाहीये, अशा प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ कचाकच शेअर झाला पाहिजे, जेणेकरून लोकांना शासकीय योजनेचा लाभ भेटला पाहिजे आणि बँकेच्या कर्ज प्रक्रियेचा पण त्यांना लाभ उठवता आला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.